महायुतीच्या नेत्यांना धक्क्यावर धक्के बसत असताना आता मात्र सभेतून लोकांनी पळ काढल्याचे व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसह अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या सभामधून अक्षरशः लोक पळत आहेत. सभा चालू होते आणि लोक मात्र त्या सभेतून धूम ठोकत आहेत, पळून जात आहेत. नेमका काय आहे तो व्हिडिओ सविस्तर आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या. त्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान राज्यात मोठमोठ्या सभा झाल्या. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवारांच्या सभेतून लोक पळत होती, त्याचा फटका त्यांना बसला. आता आपण समोर पाहता की अजित पवार, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे सगळे नेते व्यासपीठावरती असताना लोकांनी मात्र या सभेतून अक्षरशः पळ काढलेला आहे. या लोकांकडून फक्त 1500 रुपये घ्यायचे आहेत, त्यांना मतदान नाही करायचे अशी चुळबुळ लोकांमध्ये सुरू होती. आपण समोर पाहताय की व्यासपीठावरती अजित पवार भाषण करत आहेत, मात्र समोर महिलांनी या पूर्ण हॉलमधून पळ काढला असून संपूर्ण हॉल रिकामा झाल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. अशाच प्रकारची गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवारांची, देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रात आता व्हायला सुरू झाली आहे. त्यामुळे या लोक यांना मतदान होणार का? लोक जर अशा खुर्च्या सोडून जर बाहेर पळत असतील तर त्यांना कशा प्रकारे मतदान होणार, हा देखील चिंतेचा विषय आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आगामी महाराष्ट्राच्या विधानसभेत पुन्हा एकदा क्लीन स्वीप मारते का, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र यावरून सध्या तर दिसतंय की देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार यांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये प्रचंड रोष, जनतेचा संताप पाहायला मिळतोय. फक्त 1500 रुपये याची घोषणा ऐकेपर्यंत सभेत राहायचं, तिथून पळायचं असा लोकांनी आता प्रवास सुरू केला आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.